दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एक धक्कादायक घटना आपल्या समोर येते. ओझर येथे नवविवाहित महिला आकांक्षा विजय मंडलिक हिचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं समोर आलंय. 7 महिन्यांपूर्वीच विवाह झालेल्या या महिलेचा मृतदेह घरासमोरील विहिरीत आढळून आलाय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मुलीच्या कुटुंबियांचा दावा आहे की हा घातपात असू शकतो. तसेच हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोपही करत ओझर police स्टेशनमध्ये नवरा, सासरा, सासू, नणंद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शवविच्छेदन अहवाल झाल्यानंतरच या प्रकरणाचे खरे कारण उघड होईल. या घटनेचा अधिक तपास ओझर police स्टेशनचे API Tushar Garud करत आहेत. आता शवविच्छेदनानंतरच नेमका हा घातपात की आत्महत्या हे स्पष्ट होईल. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.